अहमदपूर येथे राष्ट्रवादी ओबीसी मेळाव्याचे आयोजन. उपस्थित ओबीसी प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे, प्रदेश सरचिटणीस शिवानंद हेंगणे, जिल्हाध्यक्ष अफसर शेख, तालुका अध्यक्ष शिवाजीराव देशमुख, प्रदेश कार्याध्यक्ष ॲडव्होकेट आवटी, प्रदेश उपाध्यक्ष बालाजी परगे, श्रीकांत बनसोडे, अजर बागवान, अभय मिरकले, आशिष तोरगे, तानाजी राजे, दयानंद पाटील, मज्जूभाई, किरण बारमाळे, आयाज शेख, रहीम पठाण, चंद्रकांत गंगथडे, बाबूभाई रुईकर, गणेश कासनाळे, राम नरवटे, अतुल पाटील, बागवान चिगळे सर, आलापुरे, संभाजी चोपणे, गणेश आरसुडे, वैभव आखाडे, स्वामी, विजय कदम, नगरसेवक, जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी हे सर्व उपस्थित होते. सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्या सांगण्यावरून पक्षवाढीसाठी हा मेळावा आयोजित केला होता. आयोजक यशवंत दत्तूजी केंद्रे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी लातूर, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदपूर.
सदस्य नोंदणी अभियान हे सध्या सुरू आहे. आज या ठिकाणी आपल्या पक्षाचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष डॉक्टर अफसर बाबा शेख आणि पक्षाचे प्रदेशाचे सरचिटणीस शिवानंद तात्या हेंगणे, ओबीसी विभागाचे जिल्ह्याचे अध्यक्ष यशवंतराव केंद्रे आणि आपल्या सर्वांच्या या ठिकाणी उपस्थितीमध्ये आज आपल्या या ठिकाणी सदस्य नोंदणी मोहिमेचा शुभारंभ या निमित्तानं संपन्न होतो आहे.
कल्याणकाका आखाडे या महाराष्ट्राचा, पूर्ण जिल्ह्याचा दौरा करत आहे. या दौऱ्याचा एक भाग म्हणून लातूर जिल्ह्याचा दौरा आजच्या दिवशी ठरल्याप्रमाणे होत आहे. या दौऱ्याला आवर्जून उपस्थित असलेले या महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष ॲडव्होकेट आवटी साहेब, तसेच प्रदेश सरचिटणीस शिवानंद तात्या हेंगणे, तालुका अध्यक्ष शिवाजीदादा देशमुख, श्रीकांत भाऊ बनसोडे, आदरभाई बागवान, तसेच या ठिकाणी नगरसेवक, तसेच प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी करण्यासाठी फक्त प्रमुख लोकांनाच निमंत्रित केलं होतं, कारण साहेब असल्यामुळं साहेबांसोबत असेच लोक येतात, जागा पुरायची नाही म्हणून कुणाला सांगितलं नव्हतं मी. त्यामुळे फक्त प्रमुख कार्यकर्ते आहेत, पूर्ण नगरसेवक, बॉडीवरचे सर्व. आणि या ठिकाणी दौऱ्याचा उद्देश कल्याण काका आखाडे हे आपल्याला त्यांच्या भाषणातून सांगतील. कल्याण काकाविषयी जर बोलायचं म्हटलं तर ते 24 घंट्यापैकी 18 घंटे काम करणारे प्रदेश अध्यक्ष आहेत. अजितदादांचा आवडता अध्यक्ष म्हणजे कल्याण काका आहेत. ते प्रत्येक गोष्टीवर निरीक्षण करून, प्रत्येक गोष्टीला आत्मसात करून, स्वतः अगोदर काम करून दुसऱ्याला नंतर काम सांगतात. कारण मी त्यांचा थोडासाच अनुभव घेतलाय. त्यामुळं कल्याण काकासारखं ओबीसीचा प्रदेश अध्यक्ष म्हणून मला नेतृत्व लाभलेलं आहे आणि या महाराष्ट्राला कल्याण काकासारखा एक चांगला नेता लाभल्यामुळे ओबीसी पूर्ण त्यांनी महाराष्ट्रातला एकवटलेला आहे. आणि परत ते आता एक एक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन सर्व ओबीसीला एकत्र करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसोबत आणि राष्ट्रवादीचे काय तत्व आहे, ध्येयधोरण काय आहे ते समजून सांगण्यासाठी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघालेले आहेत. मी माझं थोडक्यामध्ये मनोगत व्यक्त करून पुढील कार्यक्रमाला सुरुवात करण्यास सांगतो.